नमस्कार. नुकतेच Varsha Agro इंडस्ट्रीजतर्फे नवीन काही प्रॉडक्ट बाजारात आणले आहेत. त्यापैकी दोन म्हणजे trichodon आणि Bio Defender. तर हे दोन प्रोडक्ट काय आहेत? तर trichodon हा trichoderma स्पीसीज आहे आणि त्याचा जो काउंट आहे, स्पोर काउंट, तो दोन गुणिले दहाचा सहावा घात एवढा आहे, म्हणजे two into ten raise to six C F U per M L इतका याचा स्पोर काउंट आहे. आणि Bio Defender जे आहे ते Bio Defender हे bacillus स्पेसिस आहे. याचा जो स्पोर काउंट आहे तो एक गुणिले दहा दहाचा नववा घात म्हणजे one into ten raise to nine C F U per M L एवढा याचा स्पोर काउंट आहे. याची जी शेल्फ लाईफ आहे ती सर्वसाधारण सहा ते आठ महिने इतकी सध्या आहे. तर याची ग्रोथ तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही ट्रायकोडॉनची ही ग्रोथ आहे, मायसिलियल ग्रोथ, इतकी छान अशी ग्रोथ आपल्याला दिसून येते इथे. आणि Bio Defender जे bacillus आहे त्याची ग्रोथ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. याचा थिकनेस तुम्ही बघू शकता. तर हे वापरायचं कसं आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये हे वापरायचं आहे हे थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. हे दोन्ही प्रोडक्ट तुम्ही कोणत्याही पिकांवरती फवारणीसाठी आणि ड्रीपद्वारे दोन्ही वापरू शकता. एकदम खराब वातावरणामध्ये ज्यावेळी दव, धुके, पाऊस अशी परिस्थिती असते त्यावेळेला डावणी, भुरी, करपा, ब्लाईट हे येऊ नयेत म्हणून तुम्ही दोन ते अडीच मिली या प्रमाणात तुम्ही त्याची फवारणी एकत्र घेऊ शकता किंवा ड्रीपद्वारे पाचशे मिली प्रति एकर या प्रमाणात तुम्ही ड्रीपद्वारे याचे ॲप्लिकेशन करू शकता. ड्रीपद्वारे ॲप्लिकेशन केल्यामुळे मरीचा जो रोग आहे त्याचा त्याच्यावर प्रभावी नियंत्रण आपल्याला मिळू शकते. तसेच पेरू, डाळिंब यामध्ये असणाऱ्या नेमॅटोड याच्यावर सुद्धा प्रभावी नियंत्रण मिळू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीतून अन्नद्रव्यांचा अपटेक सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वाढणार आहे. आणि प्रत्येक वेळी आपल्याला केमिकलवरती अवलंबून राहता येणार नाही. मरीसाठी बरेच लोक ॲलेट वापरतात, कॅप्टन बायोस्टीन वापरतात, परंतु प्रत्येक वेळी आपण सतत ह्या केमिकलचा वापर करू शकत नाही. त्याऐवजी आपण बायो कंट्रोल एजंट जसे की आत्ता हे trichodon आणि Bio Defender आहेत, याचा एकत्रित मिश्रणाचा तुम्ही वापर करू शकता. कोणत्याही पिकात म्हणजे कोणत्याही फळभाज्या, फळपिके यांच्यामध्ये तुम्ही भाजीपाला असू दे याच्यामध्ये सुद्धा त्याचा वापर तुम्ही करू शकता. आणखीन याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तुम्ही varshaagro क्लिनिक येथे संपर्क करू शकता. तुम्हाला डिटेल माहिती त्या संदर्भात मिळून जाईल. त्याचप्रमाणे बऱ्याचशा आमच्या डीलर डिस्ट्रीब्युटरकडे trichodon आणि Bio Defender उपलब्ध आहेत. तुम्ही तिथे जाऊन त्याची माहिती घेऊ शकता. जर तुम्हाला हे दोन प्रोडक्ट उपलब्ध होत नसतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.